Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सॅटर्डेला व्लॉग आला होता, त्यानंतर मी व्लॉग शूट नाही केला आणि हा डायरेक्ट मी मंडेला व्लॉग शूट केला आहे. मंडेला म्हणजे काल पण तुमच्यापर्यंत व्लॉग जो आहे तो आलेला नाही आहे. याच्यामागचं कारण तुम्हाला सांगते. मी थोडीशी आजारी होते. आता तुम्ही मला म्हणाल की काय हे सारखं काय आज रोगी बिगी आहेस की काय सारखी आजारी पडायला, तर तुम्हाला रिझन पण सांगते. झालं कसं, गुरुवारचं मी तुम्हाला सांगितलं अभिषेकचा बड्डे होता, बुधवारची रात्र, तर मी रात्रभर जागून राहिले. त्यानंतर गुरुवारी ती तोडकी मोडकी झोप झाली. शुक्रवारी रात्री मला वाटतं मी झोपले, पण अशी शांत अशी झोप लागली नाही. झोपेपर्यंत मला 12 साडेबारा आणि त्यानंतर कितीला उठले मला असं इतकं आता तुम्हाला व्हॉइसवर देताना एक्झॅक्ट आठवत नाही आहे. त्यानंतर सॅटर्डेला सकाळी लवकर उठून सगळं आवरावं लागलं, कारण अकिराची PTM होती आणि PTMला आम्हाला जायचं होतं. तर त्यावेळी पण मी शूट नाही केलं, कारण मी याच याच्यात होते की अरे यार PTMला जायचं म्हणजे मुळात मला टेन्शन असतं, म्हणून म्हटलं नको. आणि त्यानंतर आमचा प्लॅन असा झाला की आम्ही इन्व्हाइट केलं होतं अपूर्वा आणि कौस्तुभला आणि आम्ही बाहेर गेलो होतो डिनरसाठी. तर त्या पूर्ण प्रोसिजरमध्ये ना मी काही व्लॉग शूट केले नाहीत आणि अपूर्वा आणि कौस्तुभ आल्यामुळे काय झालं, सॅटर्डेची रात्र अगेन आम्ही जागलो आणि सकाळी 5 वाजता झोपलो <laughs> आणि संडेचा दिवस असाच परत गेला. आणि त्यानंतर संडेला परत आम्ही रात्री मला वाटतंय जागलो 3 वाजेपर्यंत गप्पा मारत बसलो. आणि परत मंडेला मी जाम, म्हणजे मला असं झालेलं की आता काय, रात्री संडेला मला रात्री ताप होता, सकाळी उठल्यानंतर पण मला असे हात वगैरे कापत होते. सो सकाळचा पूर्ण वेळ असा गेला आणि आता जवळजवळ दुपारच्या वेळी हा जो व्लॉग आहे तो मी स्टार्ट केला आहे. अपूर्वा आणि कौस्तुभ दोघे पण गेले, त्यांचं मंडेला ऑफिस असल्यामुळं. बेसिक बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या तरी घरात आपल्यालाच करायला लागतात. आजारी पडू दे, काही होऊ दे, त्याला काय ऑप्शन नाही आहे. अभिषेकला जेवढं जमतं, जेवढं त्याला सुचतं तेवढं तो करतो. एक्स्ट्रा काय त्याला मी सांगितलं तरी तो करत नाही, त्या त्यावेळी करत नाही. त्याचं असं म्हणणं असतं की अरे म्हणजे मी जर आपण सकाळी उठल्यानंतर ब्लँकेटची घडी घालतो ना, तर त्याचं असं म्हणणं असतं ठीक आहे ना, पडू दे, मला जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही घालतो. तर मला हे नाही आवडत, मला ज्या त्यावेळी सगळ्या गोष्टी केलेल्या आवडतात. फक्त माझे कपडे जे आहेत त्या कपड्यांच्या घड्या ज्या त्यावेळी घातल्या जात नाहीत, हे तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं आहे. मला न आवडणारं काम आहे, लीस्ट फेवरेट काम आहे माझं. त्यामुळे मग त्याला पण मी काय सांगत नाही, जेवढं तो करेल तेवढं करेल, बाकीचं मी करते. पण आता जसं मला बरं वाटायला लागलं तर थोडंफार म्हणजे होतं. मग आमचं असं ठरलं होतं की चला आज बाहेरून आपण मागवूया काहीतरी. पण मला बाहेरून पण काहीतरी असं एकदम काय बोलतात हे खायचं होतं असं महाराष्ट्रीयन पद्धतीचं, कारण सॅटर्डेला आम्ही बाहेर गेलो होतो तर ते आम्ही साऊथ इंडियन हॉटेलमध्ये गेलो होतो, तर ते तर आम्ही प्रॉपर साऊथ इंडियन जेवण जेवलो. त्यानंतर संडेला मला वाटतं काहीतरी अपूर्वाने पुलाव केला होता. संडे नाईटला आम्ही थाय करी आणि राईस ते सगळं मागवलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे ना, म्हणजे जेव्हा आपल्याला थोडंसं जरी आजारपण असेल, थोडंसं जरी असं अंग दुखत असेल किंवा काय, तर आपली अशी इच्छा असते की आपण आपलं आपलं जेवण जेवावं. म्हणजे गुजराती लोक असतील तर त्यांना त्यांचं जे कम्फर्ट फूड आहे ते जेवावं. तर मला ते जेवायचं होतं. सो मी अभिषेकला सांगितलं होतं की मला पिठलं भाकरी आणि ठेचा हे खायची खूप इच्छा होती आहे. तर त्यांनी खूप काय काय मागवलं, मला माहीत नाही आता काय काय मागवलं, तेच मी आता काढते आहे. मी फक्त एवढंच सांगितलं होतं मागव म्हणून. तर हे थालीपीठ बोलला तो, पण हे थालीपीठ नाही, हे प्रॉपर धपाटे असतात आपल्या साईडला, सांगली कोल्हापूर साईडला, तर त्या पद्धतीचे धपाटे होते. प्लस दाल खिचडी होती आणि मोदक होते. एवढं सुंदर जेवण होतं माहिती आहे, म्हणजे बाहेरचं जेवण इतकं सुंदर मी फर्स्ट टाईम खाल्लं. म्हणजे असतं नाही असं नाही, पण जे आज मला जे खायचं होतं ना की घरगुती टच पाहिजे होता मला, तो मी फर्स्ट टाईम इतकं सुंदर जेवण खाल्लं. फक्त मी खूप काही काही होतं, मी फक्त त्यातलं पिठलं भाकरी आणि मोदक इतकेच खाल्ले. पण आणलं होतं आता जे तुम्हाला जे ताट दिसतंय हे इतकं सगळं आणलेलं होतं. साईडला दाल खिचडी आहे, प्लस रात्रीचं थाय करी राईस होता, तो अभिषेकने खाल्ला. मग यातलं फक्त मी हां आणि पायनॅपल शिरा होता, हे जे काय दिसतंय ते हे सगळं होतं. त्यानंतर मग सगळं माझं आवरलं आणि दुपारी आज झोपले नाही, कारण आमचा मूवीला जायचा प्लॅन आहे. आज अशी पण मुलांना सुट्टी घेतली, कारण मी झोपले सोमवारी सकाळी, मी उशिरापर्यंत झोपले. अभिषेक पण बोलला झोपून जा, आणि लकीली ना अकिरा वीरू पण छान एकदम झोपून राहिले. थोडा वेळ उठले, मी उठायच्या आधी 1 तास, पण ते छान एकदम TV वगैरे बघत होते. मग म्हटलं जाऊ द्या आज सुट्टी घेऊया, असं काही खूप स्पेशल असं काही स्कूलमध्ये नव्हतं. वीरूची तर फील्ड ट्रिप होती, ती तर कॅन्सल करायलाच लागणार होती, कारण त्याला 8 वाजता स्कूलमध्ये पोहोचायचं होतं. आणि मला रात्रीच ताप आल्यानंतर मी तेव्हाच ठरवलं होतं की युधवीर तर जाणारच नाही फील्ड ट्रिपला. अकिराचं तेवढं बुडवलं स्कूल काल. मग आता मी बरी आहे, मग मुलांना न्यायचंच होतं, पण सॅटर्डे संडे अपूर्व होती, त्यामुळे काय मग आमचा प्लॅन झाला नाही मूवीला वगैरे जायचा. त्यामुळं म्हटलं चला आता थोडं बरं वाटतंय तर जाऊन येऊया. म्हणून हे जे डिशवॉशर वगैरे ते लोड करून घेते. अजून पूर्ण नाही भरत, जेवढी भांडी आहेत तेवढी तरी लोड करून घेते, म्हणजे मग जेव्हा मी येईन रात्री मूवी बघून त्यावेळी मग मी फटाफट लावू शकते. त्यानंतर आम्ही मूवीला गेलो, पण मूवीला जाताना ना युधवीरनी मस्त एक व्लॉगिंग केलं आहे, ते तुमच्यासोबत आता मी शेअर करते. आणि ते झाल्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला उद्या तुमच्यासोबत एका विषयावर मला बोलायचं आहे, डायरेक्ट कॅमेऱ्यासमोर येऊन बोलते. चिडचिड व्हायला लागली इथं दिसतंय बघा, अभिषेक मला काहीतरी सापडत नाही म्हणून विचारतोय, तर त्याच्यावर पण ओरडत होते मला. तो बोलला पण की जायचं की नाही जायचं मूवीला, पण अकिरा वीरूचं फार होतं जाऊया. तर बघा आता नेक्स्ट क्लिप जी आहे ती
करून देते, घे पकड.
मी पकडते, तू कर.
होतच नाहीये तेच मी
हॅलो गाईज, आपल्याकडे आपण मूवी चालले सगळ्यांनी पण.
चालू पहिला करायचा, मग गाडी स्टार्ट करायची. असं काहीतरी इलेक्ट्रॉनिक इश्यू आहे तो.
माझ्या भीतीच वाटते. हॅलो गाईज, आपण असं करू शकते.
तर आपल्याकडे 15 मिनिटं आहेत. राईट.
मम्मी.
केलं? बोललात का?
आज वार काय आहे?
आहे, व्हाईट कलरची पॅन्ट चांगली दिसते. सो गायज, हे असे माझे डोळे झालेले आहेत. अजूनपर्यंत काय माझी झोप जी आहे ती ताळ्यात आलेली नाही आहे. तसं तर मला रात्री छान व्यवस्थित झोप झाली आहे, बट स्टील इतके दिवस असे हेक्टिक गेले ना आणि रात्री झोप ही ना एक रिवॉर्ड आहे आपल्या काय बॉडीसाठी, तर ती घेणं खूप गरजेचं आहे हे मला समजलं आहे. त्यामुळं खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तर मी आजच्याच शॉर्टमध्ये, आज जो शॉर्ट मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये कदाचित तुम्ही बघितलं असेल आत्तापर्यंत, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे, कमेंटला रिप्लाय दिला आहे, तर ते थोडक्यात सांगितलं जातं शॉर्ट्समध्ये. तर इथे मी तुम्हाला इन डिटेल सांगते की अशी हे होती कमेंट, विचारलं होतं, प्रश्न होता म्हणजे की तुझी सासू व्लॉग बघते का, म्हणजे माझी बघते का तुझे, आणि जर बघत असेल तर मग त्याच्यामध्ये जे सासूबद्दल तू बोलते तर त्याच्यावर काय बोलते का. तर पहिली गोष्ट म्हणजे माझी सासू, माझ्या सासूबाई व्लॉग्स बघतात की नाही बघत मला माहिती नाही. कारण कसं आहे, जनरली कसं आहे की मी जे यूट्यूब करते ना ते माझा नवरा, माझी मुलं सोडली तर सगळ्यांना वाटतं की अरे काय घरातलंच काम दाखवते आणि हे असं तसं. तर त्यामुळं मी कोणाला असं एक अपूर्व एक आहे, म्हणजे तसे बाहेरचे भरपूर आहेत, बट घरात असं म्हटलं तर अभिषेकलाच एक आहे की बाबा कर तू काहीतरी कर. तर बाकीच्यांना असं वाटतं मोस्टली की काय करते, काय यूट्यूबवर टाकते व्हिडिओ काय, असं त्यांना वाटतं. सो मला कोणाशी काही घेणं देणं नाही आहे, त्यामुळे मी कोणाला विचारायलाही जात नाही की बाबा तुम्ही माझे व्लॉग बघता का किंवा नाही बघत. आणि या चॅनलच्या वेळी तर मी ठरवलं होतं कुठेही लिंक वगैरे कोणाला शेअर करायची नाही. इवन अभिषेकच्या अकाउंटमध्ये, जीमेल अकाउंट, यूट्यूब अकाउंटमध्ये सुद्धा माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे, कारण नाही केलेलं, कारण त्याला तो काही बघत वगैरे नाही, फक्त तो एक चेक करत असतो, मला विचारत असतो. ओके, तर ते बघतात की नाही बघत त्या, ते काही मला माहिती नाही, मी कधी विचारलं नाही. बट बघत असतील तरी मला येऊन काही बोलत नाहीत का? पहिली गोष्ट तर ही आहे ना की मी कोणाचं नाव घेऊन पर्टिक्युलर बोलत नाही, मी इन जनरल सासवांबद्दल बोलते. जसं की कालच्या ह्याच्यामध्ये मी बोललो होतं की 80% सासवा या मला अशा असतात. काही लोकांचं म्हणणं होतं की 50% अशा होत्या किंवा आहेत. काही लोकांचं म्हणणं होतं की जसं मी बोलले की जनरेशन गॅप जो आहे त्याच्यामुळेचा हा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं होणारा हा प्रॉब्लेम आहे. काही जणांचं म्हणणं आहे की नाही, तशीच वृत्ती असते म्हणून. सो हे प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. माझं मत मी तुम्हाला काल सांगितलं.
अगेन मला पण वाटतं की पर्सन टू पर्सन चेंज होतं, पण अगेन जर मी खूप 10 म्हणजे 10 मुलींशी, माझ्या एजच्या बायकांशी बोलते, त्यावेळी 8 जणी तर हेच सांगतात, अरे माझी सासू पण अशीच आहे. सो मी 80% हा एक हे लावला होता तिथे क्रायटेरिया, तर असं आहे. तर मी असं पर्टिक्युलर कुणाचंही म्हणजे कुणाचंच नाव घेऊन बोलत नाही की बाबा कोणी येऊन मला विचारावं असं. जर तरी पण मी असं रँडमली बोलतीये, मी एक 10, 15, 100 लोकांबद्दल कॉमन असणारी गोष्ट बोलतीये आणि जर तुम्ही मला येऊन विचारताय तर तो तुम्हाला स्वतःला 100% माहिती आहे की तुम्ही ती गोष्ट करताय, म्हणून ते तुम्ही स्वतःला अफेक्ट करून घेताय. दुसरी गोष्ट ही झाली की मला नाही विचारू शकत कोणी, मी अभिषेकशिवाय कोणालाही बांधील नाही आहे काही सांगायला, कारण माझ्या नवऱ्याला मी ह्याच ह्यानी राहते की माझ्या नवऱ्याला जे पटतं तेच मी करते आणि त्याला पटलं की बस आहे ना, काय गरजच नाही म्हणजे कोणाला पटो न पटो. आणि तो एवढा प्रॅक्टिकल आणि एवढा व्यवस्थित माणूस आहे की ज्यानं एवढं जग बघितलेलं आहे, त्याच्या वयाच्या 16व्या वर्षापासून त्यानं काम केलं आहे, कमवायला सुरुवात केली आहे, तर एवढा अनुभव असणारा तो आहे, दुनियादारी बघितलेला आहे. सो तो त्याच गोष्टींना मला हो बोलतो ज्या परफेक्ट असतील, ज्याचा इन फ्युचर काही प्रॉब्लेम नाही येणार किंवा माझ्या फॅमिलीला म्हणजे मी, अकिरा, युधवीर आणि अभिषेक आम्हाला चौघांना काही त्रासदायक नाही होणार, अशा गोष्टींनाच तो मला हो म्हणतो. सो मी जे पण काही करते माहिती आहे ते सगळं मी अभिषेकच्या विचारांनीच करते. विचारांनी करते इन the sense, होतात काही गोष्टी अशा छोट्या मोठ्या असतात की ज्या मला खूप पाठीमागे लागावं लागतं. फॉर एक्झाम्पल, मी माझ्या बेस्ट फ्रेंडसोबत गोव्याला गेले होते, तर त्यावेळी मला खूप पाठीमागे लागावं लागलं होतं. म्हणजे मी जवळजवळ 15 दिवस त्याला म्हणवत होते की मला जायचं आहे, मला जायचं आहे, मला जायचं आहे करून, आणि त्यानंतर तो रेडी झाला होता. पण बऱ्याच गोष्टी अशा आहेत की हा चल तुला करायचं आहे ना कर, पण काही गोष्टी अशाही असतात की जिथे त्याचं स्ट्रिक्ट नो असतं, त्यामुळं ते मी नाहीच करत. त्यामुळं मी फक्त माझ्या नवऱ्याला बांधील आहे, त्यामुळे माझ्या नवऱ्याशिवाय कोणीही मला विचारू शकत नाही. माझा नवरा का नाही विचारत मी हे जे काही बोलते त्याबद्दल, तर त्यांना बघितलं आहे. तुम्हाला एक एक्झाम्पल द्यायचं म्हणून सांगते, तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवर तर मैथिली व्लॉग्सवाल्यांना माहिती आहे, अकिरा माझी 2.5 वर्षांची होती. 29 एप्रिलला अकिराला 2.5 वर्ष झाले आणि 4 मेला युधवीर झाला. तर अकिरा 2.5 वर्षांची होती आणि युधवीर 21 दिवसांचा होता. आणि 21व्या दिवशी माझी मम्मी सांगलीला गेली, भाऊ आणि माझी मम्मी आली होती. तर माझ्या डिलिव्हरीच्या 21व्या दिवशी माझी मम्मी गेली आणि त्यानंतर ना पूर्ण 8 दिवस अभिषेक इव्हेंटमध्ये होता. म्हणजे दुसऱ्या दिवशीपासून तो कंटिन्युअस इव्हेंटला जायला लागला, कारण त्यानं ऑलरेडी घेतलं होतं बुक करून बुक करू नये, शोज घेऊन ठेवले होते, ॲडव्हान्स घेतले होते इव्हेंट्सचे, त्यामुळे त्याला जाणं भाग होतं. आणि मग मम्मी गेली 21 तारखेला. अचानक मम्मी गेल्यामुळे तो कॅन्सल नाही करत, म्हणजे काम हे देव मानतो आपण, तो तर तेच मानतो. त्यामुळे तो भले मग घरात इकडे तिकडे थोडं झालं तरी चालेल, पण दुसऱ्याला अडचणीत नाही टाकायचं कामाच्या बाबतीत, हे त्याचं एक तत्व आहे. सो त्यानं ते काही कॅन्सल नाही करू शकला तो. आणि 8 दिवस नव्हता, 21 दिवसाचा युधवीर होता एक, आणि त्यावेळी कोविडची सेकंड वेव्ह होती. सो अंघोळ घालायला बाई नाही, मला वाटतं फक्त झाडायला पुसायला एक बाई होती आणि एक शेजारच्या त्या तिकडेच राहायच्या, त्या मला म्हणजे प्रॉपर 2 टाईमचा त्या स्वयंपाक करायच्या, पैसे वगैरे घेऊनच, पण करायच्या, चांगलं घरगुती करायच्या. तर त्यावेळेला मी एकटी होते पुढचे 8 दिवस, कारण अपूर्वा त्यावेळेला आमच्यापासून लांब राहत होती आणि कोविडमुळे ती येऊ शकत नव्हती. बट जवळजवळ जे लोक होते त्यातलं पण कोणी नाही आलं एक 8 दिवस काहीतरी थातूर मातूर कारणं सांगून. तर थोडक्यात मला सांगायचं हे की अभिषेकनी पण मी किती स्ट्रगल केलं हे बघितलं आहे आणि आता त्यालाही माहिती आहे की बाबा आपल्या बायकोची आता एक चांगली परिस्थिती आलेली आहे, त्या सगळ्या गोष्टीतून मी पार पडले. मैथिली ब्लॉग ज्यांनी बघितलं त्यांना हे पण माहिती असेल की वीरू एवढा छोटा एक 6-7 महिन्याचा होता, अकिरा पण काहीतरी 4 वर्षांची होती आणि त्यावेळी माहिती आहे आम्ही तिघोच्या तिघं आजारी पडलो होतो, अभिषेक नव्हता 15-15 दिवसांसाठी. तर खूप हालात मी काढले. असं नाही की माझ्याकडे पैसा नव्हता, माझ्या नवऱ्याकडे पैसा नव्हता, पैसा प्रचंड, बट पैसा देऊन पण त्यावेळेला कुठली बाई मी लावणं अफोर्ड करू शकत नव्हते. पैशांच्या बाबतीत अफोर्ड करू शकत नव्हते असं नाही, पण मी अफोर्ड करू शकत नव्हते हेल्थच्या बाबतीत. कारण जर मी कुठली मेड लावली असती काय अंघोळ घालायला, मुलांना सांभाळायला, you never know की कोविडचं त्यावेळी किती भीती होती. तर ते जे टाईम आहे, अशा खूप छोट्या मोठ्या प्रचंड गोष्टींचा असा साठा आहे, त्यामुळे मला कोणीही काही विचारू शकत नाही. तरी पण कोणी मला विचारायला आलं तर मी पहिली गोष्ट हेच विचारेन की जे मी बोलते ते खरं बोलते, यामध्ये काय खोटं आहे, राईट? म्हणजे हे खरं आहे, मग आता द्या तुम्ही वागलेल्याची मला उत्तरं, हे मी बोलेन. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जरी कोणी येत आहे तर माझ्याकडे व्यवस्थित अगदी शांतपणानं द्यायचे आन्सर्स आहेत. आणि अगेन हेच आहे की बाबा प्रत्येकजण आपला आपला कम्फर्ट बघतोय ना, तर माझा कम्फर्ट यामध्ये आहे. माझा कम्फर्ट यूट्यूब बनवणं, यूट्यूबवरती काही चांगला कॉन्टेंट टाकणं, तुमच्या माझ्या अनुभवाशी रिलेटेड गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणं, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल, हा माझा कम्फर्ट आहे आणि ते मी करते. प्रत्येकजण आत्तापर्यंत स्वतःचा कम्फर्ट जर निवडला आहे प्रत्येकाने की बाबा अकिरा युधवीर एवढे लहान आहेत पण त्यांना सांभाळण्यापेक्षा मी माझा कम्फर्ट बघते. So this is my comfort आणि माझ्या कम्फर्टप्रमाणेच मी आयुष्यभर वागत आलेली आहे. मला आवडत पण नाही कोणी येऊन माझ्या मुलांना येऊन घ्या आणि बसा, ते म्हणजे उगाच ते फुकटचे हे असतात ना की बाबा करतो आम्ही दया, नको, गरज नाही आहे. त्यांची आई समर्थ आहे, त्यांचा बाप समर्थ आहे. आणि अभिषेक जेव्हा नसतो तेव्हा तुम्ही बघताच मी एकटी सगळं हँडल. आता अभिषेक 15 दिवस नव्हता, युरोपला गेला होता, त्यातले 3-4 दिवस अपूर्वा माझ्यासोबत होती, बाकीचे दिवस मी एकटी होते.
No problem. मी एवढी स्ट्रॉंग आहे आणि आत्ताच नाही, मी आधीपासून स्ट्रॉंग आहे. फक्त कसं नवीन नवीन गोष्टी येत जातात, जसं की बेबीज, किड्स होणं, मुलं होणं. तर मुलं काही <laughs> मला लग्नाच्या आधी नव्हती, त्यामुळे मला तो एक्सपिरियन्स नव्हता. त्यामुळं युधवीर अकिरा झाल्यानंतर तो जो त्रास झाला तो झाला, पण आता ओके, आता ते स्कूलमध्ये जातात. आणि बट मी खूप ना माझा स्वभाव असा आहे ना की मी खूप चांगली राहते सगळ्यांसोबतच. कोणाला असं उचलून उगाच काहीतरी बोलायचं वगैरे हे मी करत नाही. बट मी लक्षात ठेवते. मी सारखं उठून त्याच्याबद्दल उगाळत बसत नाही गोष्टी, बट मी लक्षात ठेवते गोष्टी. मी माफ नाही करू शकत जर मला हर्ट झालं असेल तर. आणि जर मी कोणाला हर्ट केलं असेल तर मी एक्सपेक्ट पण करत नाही की त्याने मला माफ करावं. सो एकदा जर मला व्यक्तीनं हर्ट केलं, एकदा, दोनदा, तीनदा, तीन वेळा ओके, चौथ्यांदा पण तीच सेम गोष्ट होत असेल ना मी माफ करते ना मी विसरते, मी कट करून टाकते. मग ती व्यक्ती माझ्या अगदी समोर येऊन जेवायला जरी बसली, I don't care. आणि अगेन मी तुम्हाला जसं शॉर्ट्समध्ये पण बोलले तसं की माझा क्रिएट केलेला प्लॅटफॉर्म आहे हा. मी माझ्या मेहनतीनं जानेवारीपासून या चॅनलवर मेहनत करते. त्यातून काही ते 2-3 हजार लोक आहेत ते बघतायत, त्यातून काही एक्स्ट्रा येत आहेत ते बघतायत. So this is my platform आणि माझ्या प्लॅटफॉर्मवर काय बोलायचं हा सर्वस्वी माझा अधिकार आहे. तिथं तर मला अभिषेक पण सांगू शकत नाही की तू हे नको करू, ते नको करू, कारण मी स्वतः शून्यापासून सुरू केलं आहे ना. मी कुठेही असं हे नाही केलं की बाबा तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्ही सबस्क्राईब करा, तुझ्या फोनमधून मी सबस्क्राईब करते. नो, मी शून्यातून सुरू केलं आहे, मी मेहनत घेतली आहे. सो या प्लॅटफॉर्मवर काय बोलायचं, कोणाला दाखवायचं, कोणाला नाही दाखवायचं, ही सगळी चॉईस माझी आहे. ओके गाईज, सो हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. I hope Tejaswini तुला तुझं उत्तर जे आहे ते मिळालं असेल. नसेल मिळालं तर आपण बोलूच नंतर. तर पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.